हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Consider. कन्सिडरचा मराठीत अर्थ मानणे, समजणे, मत असणे, विचारात घेणे, लक्षात घेणे, नीट विचार करणे, दुसऱ्याच्या भावनाची कदर करणे होत आहे. कन्सिडरला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I would like some time to consider. दुसरा वाक्य आहे, Let us consider all the facts. तिसरा वाक्य आहे, You have to consider what to do next. चौथा वाक्य आहे, People consider foxes as clever but sly animals. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.